पोस्ट आणि टेलिफोन याचे महत्त्व एका सैनिकाला जेवढे माहिती आहे, तेवढे कदाचित दुसऱ्याला कोणाला माहिती नसेल असे म्हणत त्यांनी संस्थेच्या कामाचा गौरव केला असून, संस्थेच्या कामाला आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. दी पुणे पोस्ट अँड टेलिकॉम कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड पुणे यांच्या वतीने आयोजित विद्यार्थी गुण गौरव आणि संस्थेची लेक प्रमाणपत्र प्रदान सोहळ्याप्रसंगी पुणे कमांडचे प्रमुख कर्नल ईश्र्वरदास बोलत होते. दी पुणे पोस्ट अँड टेलिकॉम कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड पुणे यांच्या वतीने आयोजित विद्यार्थी गुणगौरव आणि संस्थेची लेक प्रमाणपत्र प्रदान सोहळ्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला असून, कर्नल ईश्र्वरदास यांच्या प्रमुख उपस्थितीसह महाराष्ट्राच्या विविध भागांतून शेकडोंच्या संख्येने संस्थेचे सभासद, सदस्य आणि त्यांच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत नुकताच पुण्यात संपन्न झाला. हा कार्यक्रम संस्थेला एकशे तीन वर्ष पूर्ण झाल्याने आयोजित करण्यात आला होता. यात संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी विविध सांस्कृतिक आणि पारंपरिक कला प्रकारांनी कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी गणेश वंदना, जागरण गोंधळ, शिवस्तुती, पंढरपूर पालखी सोहळा, मराठी हिंदी गीतांचा कार्यक्रम तसेच नृत्य अशा विविध कार्यक्रमांनी तर सोहळ्याला चांगलीच रंगत आणली होती. याप्रसंगी संस्थेच्या सदस्यांच्या दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर पदवीसह विविध क्षेत्रात यश मिळविणाऱ्या गुणवंत पाल्यांचा पुणे कमांड हॉस्पिटलचे प्रमुख कर्नल ईश्र्वरदास यांच्या हस्ते भेटवस्तू, धनादेश आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. संस्थेच्या मदतीने शिकणाऱ्या सदस्यांच्या मुलींना संस्थेची लेक म्हणून गौरव करण्यात आला आहे. संस्थेची लेक ही योजना गेल्या बारा वर्षे चालू आहे. त्यासोबतच दोन हजार तेरा पासून अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांना देखील संस्था स्वखर्चातून शिकविते. या सोहळ्यात संस्थेचे अध्यक्ष उमाकांत वालगुडे, कार्यकारी संचालक नागेश कुमार नलावडे, सचिव गणेश भोज, संचालक दीपक धुमाळ, व्यवस्थापक राजन कामठे, ज्येष्ठ सभासद युसुफ जकाती यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. तसेच विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या आहेत.
आज आमच्या वर्धापन दिनानिमित्त पोस्ट अँड टेलिकॉम कोऑपरेटिव्ह सोसायटी हिला एकशे तीन वर्षाची परंपरा आहे.
प्रत्येकाच्या वयाप्रमाणे प्रत्येकाने परफॉर्मन्स केलेला आहे आणि लहान मुलापासून साठ वर्षापर्यंत सगळ्यांनी या स्टेज गाजवलेला आहे. माझं एवढंच सांगणं आहे प्रत्येकाला, मॅडम, आपण सगळ्यांनी जबाबदारी तर आहेतच, प्रत्येक जण जबाबदाऱ्या करणार, प्रत्येक गोष्टी करणार, तर ते करत असताना स्वतःसाठी वीस टक्के वेळ आणि वीस टक्के पैसा स्वतःसाठी ठेवावा आणि स्वतःसाठी आनंद निर्माण करावा.
त्या सोसायटीच्या वतीने गुणवंत विद्यार्थी आणि गुणवंत कामगार यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी करण्यात आला. त्याच्यामध्ये इराण येथे झालेल्या कुस्तीमध्ये सुवर्ण पदक कमवणारे आमचे जाधव मॅडम त्या उपस्थित राहू शकल्या नाही, पण त्यांचा देखील आज सत्कार आम्ही ठेवला होता.
त्याचबरोबर मॅडम, वर्षाचे दहा टक्के पैसे चॅरिटी केले पाहिजे.
त्या इराणवरून आज संध्याकाळी येत.
जर चॅरिटी केलं, अनाथ मुलं असू द्या, अनाथ आई वडील असतात काही लोकांचे, त्यांना जर आपण चॅरिटी केली, त्यांच्यावरती चेहऱ्यावरती आलेलं जे हास्य आहे ते आपल्या जीवनातले सगळ्यात कमाई असते.
आज या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की आमचा आणि मिलिटरीचा फार घनिष्ठ संबंध आहे. ईश्वरदास म्हणजे पुणे मिलिटरी काही हॉस्पिटलमध्ये कर्नल आहेत, त्यांना आम्ही ह्या कार्यक्रमाला आमंत्रित केलं होतं.
त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती राहील, प्रत्येक प्रत्येक जणांनी आपलं आयुष्य जगलं पाहिजे, स्वतःसाठी वेळ दिलाच पाहिजे.
आणि त्यांचा आणि आमचा एवढा संबंध आहे की पूर्वी मिलिटरीला चिठ्ठी पोहोचवायचं काम फक्त डाकिया करू शकत होता आणि मिलिटरीला टेलिफोनवर बोलण्यासाठी एस टी डी सुविधा देण्याचं कामसुद्धा आमच्या टेलिकॉम डिपार्टमेंटने केलं होतं.
एक मिनिट साऊंड चेक.
असे घनिष्ठ संबंध असल्यामुळं त्यांच्या वतीने आम्ही हा त्यांच्या हस्ते हा संपूर्ण सत्कार समारंभ केला. आणि कामगारांची ही सोसायटी आहे, तिला एकशे तीन वर्षाची परंपरा आहे आणि तिचा एकशे साठ कोटीपर्यंतचा टर्नओव्हर आहे. सोसायटी उत्तरोत्तर प्रगत प्र-, प्रगतीवर आहे. आणि त्यानंतर ह्या संस्थेने एक फार मोठा emerald hall thirty seven thousand square फूटचा की जो केवळ पन्नास हजारामध्ये सभासदांसाठी उपलब्ध केला आहे, पब्लिकसाठी सवाल.
The पोस्ट अँड टेलिकॉम कोऑपरेटिव्ह सोसायटीचा चेअरमन.
नाही ना.
सगळ्यांनी कॉपरेट करा आणि अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम होणार आहे.
आज या ठिकाणी आपण आमच्या संस्थेच्या कर्मचाऱ्यांचे जे गुणवंत विद्यार्थी आहेत, दहावी, बारावी, पदविका, पदवी याच्यामध्ये विशेष गुणवत्ता प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ, सन्मान सोहळा म्हणतो आम्ही त्याला, तो आयोजित केलेला आहे.
प्रत्येकाचा परफॉर्मन्स खूप चांगला आहे, त्यामुळे कुणी तिथे उठू नका. प्रत्येकाला जाताना एक शेवटची आठवण, जे सेलिब्रिटी येणार आहेत, त्यांचा जो डान्स होणार आहे, ती आठवण आपण नक्कीच येणाऱ्या एक वर्षभर लक्षात ठेवाल. अशा प्रकारचा तो डान्स होणार आहे, त्यामुळे आपण कुणी त्या ठिकाणी जाऊ नका अशी माझी विनंती आहे.
त्याचबरोबर संस्थेची लेख जी आमची एक महत्वाकांक्षी योजना आहे की मुलगी पंधरा पन्नास अठरा वर्षाची झाल्यावर तिला आम्ही पन्नास हजार तिच्या खात्यावर जमा करतो. ही एक बेटी बचाव बेटी पढाव मधली आमची उत्कृष्ट योजना आहे आणि नावाजलेली योजना आहे. तर त्यांचे सर्टिफिकेट प्रदान करतो आम्ही या कार्यक्रमामध्ये. आणि यंदा आम्ही एक नवीन पाऊल उचललेले आहे, ते म्हणजे की जर आम्ही प्रोफेशनल कलाकार घे घ्यायचे त्याऐवजी आपल्याच सभासदांची मुलं मुली किंवा पत्नी पती जर गायक, वादक, संगीतकार, नृत्य चांगल्या उत्कृष्ट प्रकारे सादर करत असतील तर त्यांनाच प्लॅटफॉर्म का देऊ नये, संधी का देऊ नये, हा विचार करून आम्ही या हॉलमध्ये आज तुम्ही जे कार्यक्रम पाहताय किंवा आता तुम्ही काही क्लिप्स कार्यक्रमाचे घेतल्या तर तुमच्या लक्षात येईल की अतिशय उत्कृष्ट आमच्या सभासदांचे नातेवाईक, मुलं मुली, नातवंड, अगदी पासष्ट वर्षाच्या आजी देखील वारीच्या कार्यक्रमात मगाशी पाहिलं आपण. तर हे एक एक उपलब्धी म्हणत म्हणता येईल किंवा एक उचललेलं जे चांगलं पाऊल पाऊल. त्याचबरोबर संस्था जे योजना राबवते एज्युकेशन लोनचं आत्ताच मी पॉईंट फाईव्हने इंटरेस्ट रेट कमी करण्याचं जाहीर केलं आहे या कार्यक्रमात. तर ही एक भेट आहे आपल्या सभासदांना की जेणेकरून त्या ग्रुप डी वर्ग चार कर्मचाऱ्यांची मुलं सुद्धा परदेशात शिकू शकतील. आपला वीस लाखापर्यंत जो एज्युकेशन लोन होता त्याची आम्ही मर्यादा वाढवून तीस लाख केलेली आहे. तर या सभासद उपयोगी संस्था नेहमीच राबवत असते आणि आपला सर्वांचा त्यासाठी सपोर्ट असतो. धन्यवाद.
मी गणेश भोज, the Pune post and telecom cooperative credit सोसायटीचा सचिव. आज संस्थेच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव, त्याचप्रमाणे संस्थेची लेख हा कार्यक्रम या ठिकाणी राजीव गांधी ई लर्निंग स्कूल या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये जवळजवळ एकशे चोवीस विद्यार्थ्यांचा आम्ही या ठिकाणी गुणगौरव संस्थेच्या वतीने केलेला आहे. त्याचप्रमाणे वीस संस्थेची लेख असे सन्मान या ठिकाणी संस्थेच्या वतीने केलेले आहे. भविष्यामध्ये आम्ही जगदीश हिरेमठ हे जे हृदयरोग तज्ज्ञावरती अत्यंत उत्कृष्ट लेक्चर देतात, त्यांचा एक लेक्चर याच हॉलमध्ये आम्ही आमच्या एफ डी धारकांकरता करण्याचा मानस या ठिकाणी केलेला आहे. त्याचप्रमाणे सभासदांच्या हितासाठी जे काही आम्हाला घरकुल योजना असेल किंवा व्याजदर कमी करण्याच्या योजना असतील, त्यामध्ये संचालक मंडळ नक्कीच सभासदांच्या हिताचा यापुढे देखील निर्णय घेतील असं या ठिकाणी आश्वासन देतो आणि थांबतो. धन्यवाद.
हा, मी दीपक धुमाळ, तज्ज्ञ संचालक, पुणे पोस्ट अँड टेलिकॉम सोसायटी. दोन हजारपासून आम्ही कॉम्रेड नागेश कुमार नालावडे यांच्या नेतृत्वाखाली गेली सतरा ते अठरा वर्ष ते स चेअरमन होते आणि त्यावेळेस त्यांनी एक मनाशी निग्रह केला की आपल्याला एक कार्यालय बांधायचं. त्यामुळं संपूर्ण संचालक त्यांच्या पाठीशी उभे राहिले. त्याच्यामध्ये निधी जो आहे जवळपास सतरा अठरा कोटी लागला. तो निधी कुठून गोळा करायचा हा असा प्रश्न होता. बिल्डिंग फंड तसेच आमचा रिझर्व्ह फंड आहे, त्याच्यातून लोन घेऊन हा काय हे कार्यालय बांधलेलं आहे. आज कार्यालयाची परिस्थिती अशी आहे की जवळपास दीड कोटीच्या पुढं आमचा रेव्हेन्यू जाणार आहे या मार्चमध्ये. सुरुवातीला पन्नास पंचावन्न लाख रुपयाचा रेव्हेन्यू होता. ह्या चौथ्या वर्षी जवळपास दीड कोटीच्या पुढं हा रेव्हेन्यू जात आहे. हा टप्प्याटप्प्याने रेव्हेन्यू वाढलेला आहे, अचानक काय वाढलेलं नाही आहे. त्याची जाहिरात करणं, त्याचं पब्लिकेशन करणं, वेगवेगळ्या माध्यमातून जाहिराती करणं आणि लोकांना आपल्या मा सभासदांना सवलतीच्या दरात आम्ही तो कार्यालय देत आहोत. आणि त्याच्यामध्ये बरेचसे सभासद समाधानी आहेत आणि त्याच्यामुळं आमच्या संस्थेला प्रॉफिट जो आहे तो बऱ्यापैकी एक ते दोन टक्का प्रॉफिट आम्हाला वाढलेला आहे.